नमस्कार बांधवांनो आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तुळजापूर दहनाशी रोडला पूर्वीच्या पुढे कावलदार शाळेकडे ह्या ठिकाणी अपघात झालेला आहे आपण आप बघू शकता कार्य करण्यासाठी आलेला आहे पण ह्या ठिकाणी इथं गाडी पलटी झालेली दिसत आहे चौकशी केली आपण तर बघूया काय मित्रांनो गाडी हो का याला लक्षात घ्या का ही तोडत ही तोडत ही घासत घासत गाडी गेलेली आहे आणि इकडं आयशर टेम्पो दिसत आहे मित्रांनो गाडी पलटी झालेली आहे आणि खताचा ह्या ठिकाणी गाडी दिसत आहे बहुतेक आणि हे बघू शकता अवस्था बर दिवसा सकाळची दहाची वेळ आहे आणि ह्यांना विचारू एक ते गाडी पलटी झालेली आहे आयश्वर टेम्पो दिसत आहे मित्रांनो क्रोक आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही आपण आले के लिए। हलू, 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 हलू। आले चौकशी केली भा या कस का झालं या अपघात हळू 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 हा कधी झालंय सकाळी बरं मला वाटलं आत्ता झालंय मला आत्ता फोन आला तुम्हीच केला एक जण जखमी आहे जखमी दवाखान्या का मी कशामुळे झालं असे कसे काय रोड इकडे आणि तुम्ही का इकडेच काय इकडे का खाली कस आहे हा अचानक खाली गेली झोपेत होतो काय ड्रायव्हर कुठे तुम्ही कोण आहेत बर ड्रायव्हरला मार लागला काय बर मला भाई फोन केला धन्यवाद माहिती कळवल्याबद्दल गाडीत काय खतायत आहेत काय खतायत आहेत काय मित्रांनो आपण मदत कार्य करत करायला आणलो की जीवितहानी वगैरे झाली का पहाटे अपघात झालेला आहे आणि बघू शकता एम सत्याहत्तर शहाऐंशी आणि जागेवर सामान बघू शकता अस्तव्यस्त सगळं बया ना काय फक्त एक जण जखमी आहे ना असं मित्रांनो आपलं बाकीचं काय देणं गेलं नाही फक्त जीवितहानी होऊ नये ही आपली तळमळ होती त्यासाठी आपण इथपर्यंत ह्या ठिकाणी धडपड करत आलेलो आहे गाडी कुठली आहे बर तर मालकाला वगैरे संपर्क झाला का मालक आहेत माल का तुम्हीच का तुम्ही आहेत का मालक बर कळवलं का पोलीस ते पोलीस स्टेशनला ते कळवलं आलते का पोलीस एफ आय आर वगैरे झालं का पंचनामा वगैरे ओके ओके धन्यवाद धन्यवाद आणि मित्रांनो क्रेन आली होती लक्षात घ्या पण ही माल काढणं गरजेचं आहे क्रियांना प्रयत्न केला काढायचा का तुमचं ते माझा पर्याय आहे काय माल खाली करायचं माल खाली करायचं आणि मित्रांनो ही धोकादायक आहे कारण की रस्त्यावर गाडी पडलेली आहे का इथं बॅरिकेडिंग केलेलं आहे चवकाश्या एजंच्या जनजागृती आहे आणि हो काय रस्त्यावर आहे एखादी गाडी ही लवकर काढणं गरजेचं आहे पहाटेपासून अशी पडलेली आहे अपघात दुसरा अपघात होऊ शकतो पण लवकरात लवकर हालवावर काढायचा दुसरा अपघात होऊ शकतो लवकरात लवकर कृपया हलवा हा काय सहकार सांगा